आज काही वर्तमानपत्रामध्ये आणि पोर्टलवर माझ्या बदनामीची बातमी विजय बावणे यांनी प्रकाशित केली. खरं तर वास्तव हकीकत अशी आहे की कोरपना नगरपंचायतीमध्ये धनकचरा व्यवस्थापनामध्ये झालेला भ्रष्टाचार, हरित महाराष्ट्र योजनेमध्ये झालेला भ्रष्टाचार आणि मनमानी कारभाराच्या विरोधामध्ये आज एकता मंचच्या वतीने सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन कोरपणा इथाने येथे धरणं आंदोलन केला होता. त्या माझी बदनाम होऊ नये व यामध्ये माझा भंडाफोड होऊ नये म्हणून विजय बावणे यांनी बिनबुडाचे कुठलाही आधार नसताना वर्तमानपत्रामध्ये बातमी छापून माझी बदनामी केली. वास्तव्य खरं तर असं की पिपरडा ग्रामपंचायतीच्या कामामध्ये कसल्याही प्रकारचा माझा त्यामध्ये सहभाग नाही. ग्रामपंचायतीचे सरपंच, नऊ सदस्य आणि मी, आम्ही स्वतःच त्या ग्रामसेवकाच्या विरोधात तक्रार केली, त्याची कारवाई झाली. मुख्य कार्यपालन अधिकारी आणि बी डी ओ मार्फत त्याचा अहवालसुद्धा तयार झाला. असे असताना निव्वळ दिशाभूल करण्यासाठी नेहमीच्या पद्धतीनं वापर करून त्यांनी बदनामीचं एक वर्तमानपत्रामध्ये बातमी प्रकाशित केली आहे. यामध्ये कसल्याच प्रकारचा माझा सहभाग नाही आणि या बदनामीचं मूळ कारण आहे की कोरपना ग्रामपंचायतीमध्ये एक हाती सत्ता असताना भ्रष्टाचाराने बरबडलेल्या ग्रामपंचायतीचा नगरपंचायतीचा भंडाफोड होऊ नये म्हणून हे उठाठेव आणि चोराच्या उलट्या बोंबा केलेल्या आहे. माझ्या काळामध्ये एकही सरपंच गुन्हेगार बनून अटक झाली नाही. मात्र विजय बावणे सत्तेशिवाय राहू शकत नाही, कारण सरपंचाचा उपसरपंच नगराध्यक्ष बाई असताना स्वीकृत सदस्य असा त्याचा सत्तेचा लालसेपोटी तो हे करतो. आणि या ठिकाणच्या कोरपणाच्या दोन आदिवासी सरपंचावर यापूर्वी गुन्हे दाखल झाले, तर यांनी लोकाला दोष देण्यापेक्षा पहिला आपणच आत्मचिंतन करावं.